मीन राशी नवरात्रीनंतर येणारं भयंकर वादळ, पाच गुपित गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नवरात्री संपल्यानंतर मीन राशीसाठी ब्रह्मांड एक मोठा बदल घेऊन येत आहे. ग्रहस्थिती, शनी मंगळाचा दबाव, गुरुराहूचे अद्भुत संयोग आणि चंद्राच्या गूढ हालचालीमुळे आध्यात्मिक व भावनिक वादळ येण्याची चिन्हे दिसत आहेत. हे वादळ फक्त बाहेरील घटना नसून तुमच्या मन, नाती, करिअर आणि आत्मजागृती या सर्व स्तरांवर हादरे देणारे असेल. चला पाहूया त्या पाच गुपित गोष्टी ज्या या काळात उघडकीस येणार आहेत. एक, लपलेले नातेसंबंध आणि खरे चेहरे उघड होणार. मीन राशीचा स्वभाव अत्यंत भावनिक, प्रेमळ आणि सहज विश्वास ठेवणारा असल्यामुळे अनेकदा लोक तुमच्या निर्दोष मनाचा फायदा घेतात. नवरात्रीनंतर अचानक काही प्रसंग अशा लोकांचा खरा स्वभाव समोर आणतील जे आत्तापर्यंत आपले हितचिंतक असल्याचे दाखवत होते, पण गुपचूप तुमच्या मागे कट रचत होते. कुटुंबातील एखाद्या जवळच्या नात्यातील व्यक्तीचे गुप्त आर्थिक व्यवहार, नोकरी किंवा वारशाशी संबंधित लपवलेल्या गोष्टी किंवा जुने कर्ज याचे सत्य समोर येऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये दीर्घकाळ दडवलेली भावना, खोटे वायदे किंवा दुसऱ्या व्यक्तीशी असलेला गुप्त संबंध उघड होऊ शकतो. याचे सत्य धक्कादायक असेल, पण यामुळे तुम्ही स्वतःचे संरक्षण कसे करायचे आणि कोणावर विश्वास ठेवायचा हे शिकाल. ब्रह्मांडाचा संदेश, हे उघड होणे म्हणजे दैवी योजना आहे, जी तुम्हाला खऱ्या लोकांशी जोडण्यासाठी, खोट्यांना दूर करण्यासाठी घडत आहे. दोन, करिअरमधील अदृश्य अडथळ्यांचे रहस्य. मीन राशीचे लोक नेहमी मेहनत करतात, पण कधीकधी अनामिक अडथळ्यांमुळे प्रगती थांबते. नवरात्रीनंतर अचानक तुमच्या कामाशी संबंधित गुप्त अडथळ्यांचे मूळ समोर येईल, जसे की कार्यालयातील राजकारण, वरिष्ठांची गुप्त नाराजी किंवा सहकाऱ्यांनी केलेली गुप्त स्पर्धा. दीर्घकाळ अडकलेले प्रोजेक्ट, प्रमोशन किंवा नोकरीत बदलासाठी लागलेले निर्णय अचानक गती घेतील, पण त्यासाठी तुम्हाला स्पष्ट निर्णय घ्यावा लागेल. काहींसाठी हा काळ करिअरमध्ये नव्या दिशा निवडण्याचा, परदेशात संधी मिळण्याचा किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा टप्पा असू शकतो. कामाच्या ठिकाणी लपलेले गुप्त शत्रू समोर येतील, पण त्याचवेळी तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तींचा खरा पाठिंबाही मिळेल. ब्रह्मांडाचा संदेश, घडणारे सर्व बदल तुम्हाला तुमच्या खऱ्या क्षमता आणि योग्य मार्गावर नेण्यासाठी आहेत. तीन, प्रेम जीवनातील खोल भावना आणि गुपिते. मीन राशीच्या जीवनात प्रेम हे फक्त नाते नसून आत्मिक अनुभव असतो. नवरात्रीनंतर तुमच्या प्रेम संबंधात एखादे असे गुपित बाहेर येऊ शकते जे तुमच्या भावनांना खोलवर हादरवून जाईल, जसे की जुन्या प्रियकराची अचानक परतफेड, सध्याच्या साथीदाराच्या मनातील दडवलेले विचार किंवा न बोललेली जुनी नाराजी. काहींसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक असू शकतो. ज्या व्यक्तीवर तुम्ही मनापासून प्रेम करता त्याच्याकडून प्रस्ताव मिळू शकतो किंवा नात्यातील दुरावा मिटून नव्या टप्प्याची सुरुवात होऊ शकते. विवाहितांसाठी दाम्पत्य जीवनात लपलेले भावनिक ताण समोर येतील, पण यामुळे एकमेकांना समजून घेण्याची नवी संधी मिळेल. काहींसाठी हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे. तुम्ही खरंच कोणाला हवेत, कोणासाठी लढायचं आहे आणि कोणाला सोडणं गरजेचं आहे हे समजेल.
ब्रह्मांडाचा संदेश, खऱ्या प्रेमासाठी तुम्हाला आधी स्वतःच्या मनातील भय आणि असुरक्षा सोडावी लागेल. चार. पैशाचे गुप्त प्रवाह आणि अचानक लाभ. मीन राशीला गुरुची विशेष कृपा असल्यामुळे हा काळ आर्थिकदृष्ट्या अचानक अनुकूलता आणून देणारा ठरू शकतो. दीर्घकाळ अडकलेली मालमत्ता, वारशाचे प्रकरण, जुनी गुंतवणूक किंवा कर्जासंबंधी लाभदायक निकाल अचानक तुमच्या बाजूने येईल. काहींसाठी शेअर बाजार, लॉटरी, बोनस किंवा नवीन उत्पन्नाचे स्रोत अचानक उघडतील. पण या लाभासोबत गुप्त डोळ शत्रू देखील सक्रिय होतील. तुमच्या यशावर डोळा ठेवणारे लोक तुमची गुप्त माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतील. या काळात पैशांच्या वापरात शिस्त पाळणं अत्यंत गरजेचे आहे, कारण आकर्षक ऑफरमध्ये फसण्याचा धोका आहे. ब्रह्मांडाचा संदेश, आर्थिक लाभ हे फक्त साधन आहे. योग्य वापरासाठी संयम आणि बुद्धी लागते. पाच. आत्मजागृतीचे भव्यदार. हे वादळ फक्त बाहेरील जीवनावर नाही, तर आध्यात्मिक प्रगतीवरही मोठा प्रभाव टाकणार आहे. सततचे संघर्ष, अचानक घडणाऱ्या घटना आणि लोकांचे खरे चेहरे पाहून तुम्ही स्वतःच्या आत्मिक शक्तीची ओळख करून घ्याल. ध्यान, मंत्रजप, योग किंवा तीर्थयात्रांची प्रचंड ओढ निर्माण होईल, ज्यामुळे तुमची मनशांती आणि दैवी शक्तीशी जोडणी वाढेल. जुन्या कर्मबंधनांमधून मुक्त होण्याची संधी मिळेल आणि तुमच्या आयुष्यात नवीन उद्दिष्ट, नवे ध्येय स्पष्ट होईल. काहींसाठी ही वेळ जीवनाचा खरा अर्थ, ब्रह्मांडाचा संदेश आणि आत्मसाक्षात्कार समजण्याचा आहे. ब्रह्मांडाचा संदेश, हे वादळ म्हणजे तुमच्या आत्म्याला नव्या उंचीवर नेणारा दैवी संधी प्रकाश आहे. ब्रह्मांडाचा गूढ संदेश, नवरात्रीनंतर मीन राशीच्या जीवनात येणारे हे वादळ नाशासाठी नाही, तर शुद्धीकरणासाठी आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड एकत्र येऊन तुम्हाला जुन्या मर्यादा सोडून नव्या पातळीवर नेण्यासाठी कार्यरत आहे. दैवी योजना, सध्या तुमच्या आयुष्यात जे काही विस्कळीत, तुटक किंवा गोंधळलेले वाटते, ते प्रत्यक्षात ब्रह्मांडाने तयार केलेली योजना आहे. जुन्या नातेसंबंधांचे विघटन, गुपित उघड होणे, आर्थिक संघर्ष किंवा करिअरमध्ये बदल हे सगळे तुम्हाला खोट्या आधारांपासून मुक्त करण्यासाठी घडत आहे. कर्मनियतीचा हिशोब, जे कर्म तुम्ही मागील काही जन्मांत केले आहेत, त्याचे फळ आता दिसायला लागणार आहे. काही जणांसाठी हे कठीण परीक्षेचे दिवस असतील, पण हीच वेळ तुमच्या आत्म्याला पुढील प्रवासासाठी शुद्ध करणार आहे. आत्मसत्याचा शोध. ब्रह्मांड सांगते, भीती सोडा, कारण खरी शक्ती तुमच्यातच आहे. तुम्हाला आतल्या आवाजाकडे लक्ष द्यायला शिकवले जात आहे. तुमच्या जीवनाचा खरा उद्देश आता हळूहळू स्पष्ट होणार आहे. नवीन ऊर्जा प्रवाह. हे वादळ संपल्यावर तुमच्या आयुष्यात एक अशी ऊर्जा येईल जी तुम्हाला नवीन संधी, खरे नाते, योग्य करिअरचा मार्ग आणि खरी समृद्धी देईल. हेच ब्रह्मांडाचे वचन आहे. जुने तुटल्याशिवाय नवे जन्म घेत नाही. म्हणून उपाय, या काळात ग्रहांचा तीव्र प्रभाव आणि ऊर्जा संतुलित करण्यासाठी खालील उपाय आध्यात्मिक, मानसिक आणि भौतिक स्तरावर अतिशय प्रभावी ठरतील. एक. गुरुवारी केलेले उपाय. प्रत्येक गुरुवारी पिवळा किंवा सोनेरी कपडा परिधान करा. तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. गरिबांना किंवा साधूंना पिवळा प्रसाद, बेसन लाडू, केशरयुक्त खीर, पिवळी फळे दान करा. हे उपाय तुमच्या आर्थिक मार्गावरील अडथळे दूर करून गुरुची कृपा आकर्षित करतात.
दोन. शंखनाद व पाणी उपाय. रोज सकाळ संध्याकाळ शंखनाद करा. शंखाचा आवाज घरातील नकारात्मक कंपने नष्ट करून धनलक्ष्मी आणि प्रकाशमान ऊर्जा आकृष्ट करतो. घराच्या ईशान्य कोण्यात पाण्याचा कलश ठेवा. त्यात थोडी गंगाजळ किंवा पवित्र तुळशीची पाने टाका. हे मानसिक अस्थिरता कमी करते आणि मन शांत ठेवते. तीन. ध्यान व आत्मपरीक्षण. दररोज पंधरा मिनिटे ध्यान करून श्वासावर लक्ष केंद्रित करा. ओम शांती किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. या काळात तुमच्या स्वप्नांकडे लक्ष द्या. ब्रह्मांड तुम्हाला स्वप्नांद्वारे गुपित संदेश पाठवत असेल. चार. सांडीचा तावीत आणि समुद्र ऊर्जा. उजव्या हातात सांडीचा छोटा तावीत बांधा किंवा गळ्यात धारण करा. चांदी चंद्राचा कारक आहे, ज्यामुळे मीन राशीचा अधिपती ग्रह आहे. यामुळे भावनिक स्थिरता, चंद्राची कृपा आणि अंतर्ज्ञान वाढते. शक्य असल्यास समुद्रकिनारी किंवा नदीकाठी जाऊन पाण्यात काही वेळ ध्यान करा. पाणी तुमच्यातील नकारात्मकता शोषून घेते आणि नव्या ऊर्जेने मन भरते. पाच. सात्विक आहार आणि वाणी संयम. शक्य तितका हलका सात्विक आहार घ्या. पिवळ्या डाळीचा खिचडी, फळे, ताजे दूध. राग आणि कटू वाणी टाळा. या काळात उच्चारलेले प्रत्येक शब्द ब्रह्मांडात तीव्र ऊर्जा सोडतो. त्यामुळे फक्त सकारात्मक वाणी वापरा. हे उपाय फक्त ग्रहदोष कमी करण्यासाठी नाहीत, तर आत्मिक उन्नतीसाठी आहेत. नवरात्रीनंतर जेव्हा सत्य उजेडात येईल, तेव्हा या उपायांमुळे तुमच्यातील भय, गोंधळ आणि असुरक्षा कमी होईल. ब्रह्मांडाचा खरा संदेश आहे, तुम्ही जे गमावताय ते तात्पुरते आहे, पण जे मिळवताय ते शाश्वत आहे. हे वादळ पार केल्यानंतर मीन राशीला स्वतःचा नवा अवतार, खरी ओळख आणि दैवी कृपेचा प्रकाश मिळणार आहे. मीन राशीसाठी नवरात्रीनंतरचे ब्रह्मांडीय सत्य. नवरात्रीनंतर मीन राशीवर येणारे हे वादळ म्हणजे जीवनाचा मोठा वळणबिंदू आहे. या वादळाकडे केवळ संकट किंवा आपत्ती म्हणून पाहू नका. हे प्रत्यक्षात तुमच्या आत्म्याला नवा जन्म देणारे, तुम्हाला आध्यात्मिक उंची आणि खरी समृद्धी देणारे परिवर्तन आहे. जुन्या जगाचा अंत, नवीन युगाची सुरुवात. या काळात तुमच्या जीवनातील अनेक जुने आधार खचतील. खोटे नाते, अपूर्ण स्वप्ने, बनावट मैत्री, लपलेले शत्रू आणि चुकीच्या विश्वासावर उभारलेले करिअरचे निर्णय यांचा शेवट होईल. प्रथम दर्शनी हे सर्व गमावल्यासारखे वाटेल. मनात भीती, दुःख आणि गोंधळ निर्माण होईल. पण या तुटण्यामागे ब्रह्मांडाची मोठी योजना आहे, जुनी जखम भरून नवा मार्ग खुला करण्याची. हा अंत म्हणजे विनाश नाही, हा अंत म्हणजे उजेडाकडे वाटचाल आहे. आत्मशक्तीची खरी ओळख. मीन राशीचा स्वभाव अत्यंत भावनिक आणि संवेदनशील असल्यामुळे अनेकदा तुम्ही इतरांसाठी स्वतःला विसरता. या वादळामुळे तुम्ही आतून स्वतःची खरी ताकद ओळखाल, स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवायला शिकाल. नाती तुटली तरी स्वाभिमान टिकवणं, भावनिक संतुलन साधणं आणि स्वप्नांसाठी लढणे हे तुम्ही प्रत्यक्ष अनुभवून शिकाल. हेच तुमच्या पुढच्या आयुष्याचे भक्कम पायाभूत कार्य आहे. ब्रह्मांडाचा नवीन आशीर्वाद. सर्व संघर्षानंतर जेव्हा तुम्ही जुन्या गोष्टी सोडून देता, तेव्हा ब्रह्मांड तुम्हाला खरी संपत्ती, योग्य संधी आणि आत्मसंशय देण्यास तयार होते. अडकलेले आर्थिक व्यवहार, करिअरमधील स्थगित संधी किंवा गुप्त शत्रूंच्या योजनांवर शेवटी तुमचाच विजय होईल.
नवीन प्रेमसंबंध, खरी मैत्री आणि आध्यात्मिक गुरु तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील. हे सर्व तुमच्या आयुष्याला नव्या उंचीवर नेईल, जिथे तुम्ही स्वतःचे भाग्य स्वतः लिहू शकाल. शिकणं आणि पुढची दिशा. या वादळानंतर मीन राशीला एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी लागेल. तुमची खरी किंमत बाह्य गोष्टींमध्ये नाही, तर आतल्या प्रकाशात आहे. यासाठी संयम, प्रार्थना, सकारात्मक कृती आणि स्वतःवर निश्चय यांची गरज आहे. नवरात्रीनंतर सुरू होणारा हा बदल फक्त काही दिवस किंवा महिन्यांसाठी नाही, तर तो तुमच्या पुढच्या सात आठ वर्षांच्या जीवनाची दिशा ठरवेल. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवा आणि ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. महत्वाचा संदेश: नवरात्रीनंतर मीन राशीला ब्रह्मांड म्हणते, तुम्ही जे गमावणार आहात ते तुमच्या आत्म्याच्या प्रवासाशी जुळत नव्हते. जे येणार आहे ते तुमचे खऱ्या अर्थाने आहे. भीती सोडा, विश्वास ठेवा आणि नवा प्रकाश स्वीकारा. हे वादळ तुमचे जीवन हादरवेल, पण त्यानंतर जे उजाडेल ते सुवर्णयुगाची सुरुवात असेल. तुमच्यासाठी हे केवळ एक टप्पा नाही, तर दैवी पुनर्जन्माची वेळ आहे, जिथे तुम्ही स्वतःचे नियतीचे शिल्पकार बनाल, आत्मिक शांती अनुभवाल आणि ब्रह्मांडाच्या अनंत कृपेने खरी समृद्धी आणि आनंद प्राप्त कराल. तर मित्रांनो आणि मैत्रिणीनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.